लाडणापूर सरपंचासह सदस्यांचा आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश. सबका साथ सबका विकास. गेल्या वीस वर्षांपासून सर्वधर्म समभाव जपत सर्व जातीपातींना सोबत घेऊन मतदारसंघाची होत असलेली विकासात्मक घोडदौड पाहता विकासाची दूरदृष्टी असलेले नेते आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत लाडनापूरचे सरपंच गणेश बावस्कर, ग्रामपंचायत सदस्य शांताराम सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य रवी सुलताने, सदस्य रमेश बोदडे, देवमन बोदडे, तंटामुक्ती अध्यक्ष राजेश साबे, उत्तम सपकाळ, देवीदास सोनवणे यांच्यासह अनेक लोकांचा भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश करण्यात आला. यावेळी बाळूभाऊ कुटे, भाजपा ओबीसी मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष मनोहर खाळपे, अपंग आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष संतोष चिकटे, माजी सभापती पांडुरंग हागे, अपंग आघाडीचे जिल्हाध्यक्ष अंबादास निंबाळकर यांची उपस्थिती होती. त्यामुळे आधीच सशक्त असलेले भारतीय जनता पक्षाचे संघटन आणखी मजबूत होण्यास नक्कीच हातभार लागेल.